राजकारणात प्रत्येक गोष्ट ही स्वार्थ आणि गरजेवर अवलंबून असते. मैत्री आणि शत्रुत्व कायमस्वरूपी नसतं, तर सत्ता आणि परिस्थितीच्या ओघात ते बदललं जातं. कालपर्यंत दोन विरुद्ध टोकांवर असलेले शरद पवार आणि एकनाथ शिंदे आता एका मंचावर आलेत आणि यामुळंच महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. शरद पवार राजकारणाचे चाणक्य मानले जातात, तर एकनाथ शिंदे राजकीय बंडाचे प्रतीक आहेत. शरद पवार आणि एकनाथ शिंदे या दोन वेगवेगळ्या ध्रुवाच्या दिल्लीत झालेल्या बैठकीमुळे राज्यातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार या कार्यक्रमाच्या मंचावर शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचं भरभरून कौतुक केलं. नेमकं शरद पवारांनी शिंदेंचं कौतुक का केलं? एकनाथ शिंदेंनी या भेटीचा फायदा उठवून स्वतःला महायुतीत मजबूत करण्याचा डाव खेळलाय का? ही फक्त औपचारिक भेट होती की भविष्यात मोठी राजकीय घडामोड होणार आहे? या गोष्टींचा सखोल उलगडा आपण या व्हिडिओत करणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक थरारक रणभूमी आहे, जिथं मैत्री शत्रुत्वाच्या व्याख्या सतत बदलतात. कालचे शत्रू आज मित्र बनू शकतात, तर कालचे सहकारी आज एकमेकांविरोधात उभे राहू शकतात. असंच काहीसं चित्र महाराष्ट्राच्या राजकारणात घडतंय. शरद पवार आणि एकनाथ शिंदे दोन भिन्न विचारांचे नेते एकत्र आले आणि महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चांना उधाण आलं. आता ही भेट फक्त औपचारिक भेट होती का, की यामागं मोठं राजकीय गणित दडलेलं आहे आणि महायुती आणि महाविकास आघाडीतल्या समीकरणांवर याचा काय परिणाम होणार? तर मंडळी, दिल्लीत नुकताच पार पडलेल्या महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार कार्यक्रमात महाराष्ट्राच्या दोन दिग्गज नेत्यांची भेट झाली. या मंचावर शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचं भरभरून कौतुक केलं आणि त्यामुळं महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघालं. शरद पवार हे कुशल राजकारणी आहेत. ते कधी कोणाचं विनाकारण कौतुक करत नाहीत. त्यामुळं त्यांनी शिंदेंच्या कार्याचं कौतुक करणं हा फक्त एक औपचारिक भाग होता का, की यामागं मोठं राजकीय समीकरण दडलं होतं? पवारांनी भाजप आणि अजित पवारांच्या ताकदीला झटका देण्यासाठी शिंदेंना जवळ घेतलं का? एकनाथ शिंदेंनी भाजपाच्या दबावातून बाहेर पडण्यासाठी पवारांचा वापर करण्याचा डाव आखलाय का? मंडळी, महाविकास आघाडीत गेल्या महिन्यापासून अंतर्गत धुसफूस सुरू आहे. Shivsena उद्धव ठाकरे गटाला एकीकडे गळती लागतंय, तर दुसरीकडे Congress स्वबळावर लढण्याचा इशारा देत आहे आणि यामुळंच शरद पवार गटही स्वतंत्र रणनीती आखताना दिसतोय. म्हणजेच कालच्या झालेल्या या भेटीवरून पवार मविआला बाजूला ठेवून स्वतंत्र राजकीय ओळख निर्माण करत आहेत का, असे प्रश्न उठायला लागले. मंडळी, भाजपाने अजित पवारांना बळ देऊन शिंदेंच्या राजकीय ताकदीला मोठा धक्का दिलाय. त्यामुळे शिंदेंच्या बार्गेनिंग पॉवरवरही परिणाम झाला आणि ते महायुतीत दुय्यम स्थानावर गेले. या सर्व घटना शरद पवार हे ओळखून आहेत. त्यामुळे शिंदेंना जवळ करून भाजप आणि अजित पवारांना शह देण्याची रणनीती आखल्याचं बोललं जात आहे. आता एकनाथ शिंदे जरी उपमुख्यमंत्री असले तरी ना गृह खातं मिळालं, ना मनपसंत मंत्रिमंडळ विस्तार मिळाला, ना स्वतंत्र निर्णय घेण्याचं स्वतंत्र. त्यामुळं शिंदेंनी शरद पवारांच्या मदतीने स्वतःचा राजकीय प्रभाव वाढवण्याची खेळी खेळली असावी. मंडळी, लवकरच महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. कोकणात शिंदेंचा प्रभाव मोठा आहे, पण त्यांना Congress, ठाकरे गट आणि शरद पवारांचा विरोध सहन करावा लागतो. जर शिंदे आणि पवार एकत्र आले तर कोकणात भाजप आणि अजित पवारांना मोठा धक्का बसू शकतो. मात्र या घडामोडीमुळं ठाकरे गटही अडचणीत सापडलाय. शिंदेंच्या बंडानंतर Shivsena उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली लढते तर खरी, पण गळती थांबत नाही. Congress स्वबळावर लढण्याची भाषा करत आहे आणि शरद पवारही स्वतंत्र रणनीती आखताना दिसत आहेत. याचा अर्थ मवियामधील बिघाडी आणखी वाढणार का? मंडळी, राजकीय समीकरणं वेगानं बदलतायत. शरद पवार शिंदे भेटीमुळं महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळं वळण मिळेल का? शिंदे महायुतीत स्वतःचं वजन वाढवण्याचा प्रयत्न करतात का? ठाकरे गटाला या नव्या समीकरणांचा फटका बसेल का? हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या विषयावर तुमचं मत काय आहे? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.